हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी तुम्हाला सांगणार आहे गोष्ट एका चतुर कोल्ह्याची आणि रसाळ आणि खूप छान द्राक्षांची. ही गोष्ट आपल्याला शिकवेल की जे आपल्याला मिळत नाही त्याला कधीही वाईट म्हणू नये आणि प्रयत्न करणं कधीही सोडू नये. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे चतुर कोल्हा आणि आंबट द्राक्षे. मित्रांनो, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक छान घनदाट असं हिरवंगार जंगल होतं. त्या जंगलामध्ये सर्व प्राणी राहत होते. सर्व प्राणी फार आनंदाने राहत होते. पण त्या जंगलामध्ये एक कोल्हा राहत होता. कोल्हा थोडासा गर्विष्ठ होता. तो स्वतःला नेहमी फार हुशार समजायचा आणि इतर प्राण्यांना फार कमी लेखायचा. एके दिवशी सकाळी काय झालं, कोल्हा खूप भुकेला होता. जंगलामध्ये सर्व प्राणी एकत्र फार आनंदाने राहत होते, पण कोल्ह्याचा असा स्वभाव असल्यामुळे त्याच्यासोबत कोणीही चांगले राहू शकत नव्हते. सर्व प्राणी कोल्ह्याला सुद्धा आपल्यामध्ये सामील करायचा प्रयत्न करत होते, पण कोल्ह्याचा स्वभाव हा फार धूर्त आणि फार गर्विष्ठ असल्यामुळे तो सर्व प्राण्यांमध्ये कधीही मिसळायचा नाही. तो इतर प्राण्यांना नेहमी कमी लेखायचा. त्यामुळे त्याला कोणताही प्राणी कधीही मदत करत नव्हता. पण तरीही कोल्ह्याने आपला गुणधर्म कधीही सोडला नाही. तो गर्विष्ठच राहत होता. एक दिवस काय होतं, सकाळी सकाळी कोल्हा उठतो. तो फार भुकेलेला असतो. तो म्हणतो की आज काहीतरी खास आणि चवदार खाऊ, असा विचार कोल्हा करतो. कोल्हा विचार करतो, रोज काय काय आपण तेच खायचं, आज आपण काहीतरी छान खाऊ, काहीतरी फार चवदार खाऊ, असा तो विचार करतो. आणि असा विचार करून तो सकाळी सकाळी जंगलामधून फेरफटका मारण्यासाठी निघतो. तो जंगलात बराच वेळचा फिरत होता, पण त्याला काहीच असं चवदार भेटलं नाही. पुढे गेल्यावर त्याला एक छान छोटीशी बाग दिसली आणि ती बाग होती द्राक्षांची. त्या बागेमध्ये छान द्राक्ष होती. त्या वेलीवर मोठे रसाळ आणि हिरवगार द्राक्षांचे घड लटकत होते. हे बघून कोल्ह्याला फार आनंद झाला आणि त्याने विचार केला की मी आज हे द्राक्षच खाणार.
द्राक्षाचे छान हिरवेगार घडे बघून कोल्ह्याला फार आनंद झाला आणि तो त्या बागेमध्ये गेला आणि त्याला वाटलं की अरे वा, आज तर माझं नशीबच खुललं, आज मी छान फ्रेश असे द्राक्ष खाणार. असा विचार करून तो बागेमध्ये गेला. त्याने वर पाहिलं, त्याने द्राक्षाच्या घड्याकडे बघितलं आणि उडी मारली. पण मित्रांनो, द्राक्ष ही फार उंच होती, त्यामुळे ती काय कोल्ह्याच्या तोंडात आलीच नाही. कोल्ह्याला ती द्राक्ष खायला मिळालीच नाही. कोल्हा हे द्राक्ष कसे खातो आणि या गोष्टीमध्ये पुढे काय काय मजेशीर घडते हे जाणून घ्यायचं असेल तर सेकंड पार्टची वाट बघा. मी काही दिवसातच याचा सेकंड पार्ट अपलोड करेल आणि त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा मी सेकंड पार्ट अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ही गोष्ट आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांना सुद्धा नवीन नवीन गोष्टी समजतील. आणि अशाच मजेशीर आणि बोधप्रिय गोष्टींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच गोष्टीच्या पुढच्या पार्टमध्ये. Thank you.